बालिक बालिकाश्रम कोणी स्थापन केला आहे? जिल्हा जालना पोलीसला दोन हजार अठराला विचारला आहे. तर योग्य उत्तर असणार आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढील प्रश्न बघा, संवाद कौमुदी कोणाशी संबंधित आहे? सोलापूर ग्रामीणला दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे राजा राम मोहन राय. पुढील प्रश्न बघा, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणाचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? लातूर जिल्हा पोलीस दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे केसरी. पुढील प्रश्न बघा, बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी रिकामी जागा यांनी एकोणीसशे सोळा रोजी डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली. योग्य उत्तर असणार आहे Chhatrapati Shahu Maharaj. S R P F दोन पाचला दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न बघा, सन दोन हजार अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? बुलढाणा दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे व्योमेशचंद्र बॅनर्जी. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसच्या सन एकोणीसशे छत्तीसमधील आणि ग्रामीण भागातील पहिले अधिवेशनामुळे आधुनिक भारताच्या इतिहासात नोंदवले गेलेले गाव कोणते? दौंड जिल्हा दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे फैजापूर जळगाव. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन रिकाम्या जागा येथे भरले. उस्मानाबादला दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे मुंबई. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बुलढाणा दोन हजार सतराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे सर एल्म ह्यूम.
पुढील प्रश्न बघा, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी अठराशे त्र्याऐंशीमध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली? योग्य उत्तर असणार आहे कोलकाता. नंदुरबार दोन हजार सतराला विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी काँग्रेसचे राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष नव्हते. योग्य उत्तर असणार आहे लोकमान्य टिळक. पुढील प्रश्न बघा, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली आहे? अमरावती जिल्हा पोलीस दोन हजार अठराला विचारलेला आहे. योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न बघा, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? योग्य उत्तर असणार आहे महात्मा फुले. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर असणार आहे महात्मा फुले. पुढील प्रश्न बघा, संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात यांनी सुरू केली. पुणे दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार रघुनाथ धोंडो कर्वे. पुढील प्रश्न बघा, कोसोबाच्या टेकडीवरून हे आवृत्ती कोणी लिहिलेली आहे? एस आर पी एफ गट क्रमांक सहा धुळे दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे अनुताई वाघ. पुढील प्रश्न, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला आहे? उस्मानाबाद दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार लॉर्ड डलहौसी. पुढील प्रश्न बघा, होमरूल चळवळ कोणी सुरू केली? ठाणे दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे लोकमान्य टिळक. प्रश्न बघा, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? पुणे ग्रामीण दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. याचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न बघा, एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? पुणे ग्रामीण दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे रमाबाई रानडे. पुढील प्रश्न बघा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? नागपूर लोहमार्ग पोलीसला विचारला दोन हजार अठराला. तर योग्य उत्तर असणार आहे दर्पण. पुढील प्रश्न बघा, अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात मुलीची पहिली शाळा कोणी काढलेली काढली आहे? तर योग्य उत्तर असणार आहे अमरावती पोलीस ग्रामीणला दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. तर योग्य उत्तर असणार आहे महात्मा फुले.